नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. सकाळची वेळ झाली, आमच्या शेळ्या आत्ताच बाहेर बांधल्यात, दूध काढलं थोडंसं. आता दूध कमी झाले, शेळ्या लागल्यात ना, आता दूध फार कमी निघतंय, थोडंसं निघतंय तेवढं काढतोय आम्ही. आता बंद करणार आहे काढायचं. बाहेर बांधून खायला टाकलं यांना. तर मित्रांनो, तुमची कमेंट होती तुम्ही करडं किती मोठी झाल्यावर विकता. तर आम्ही आत्तापर्यंत फक्त पहिल्यांदाच एकदाच करडं विकलेली आहे, चार बोकडे. तर इथं अंधार आहे थोडासा, खातायत हे लोक. तर ती आमची करडं होती, सहा महिन्याची करडं होती आणि ती सहा महिन्याची करडं आमची पंचवीस हजाराला चार जणं विकले गेले होते. तर म्हणजे पप्पांनी असं सांगून ठेवावं म्हणून सांगितलं की हां आपली करडं द्यायच्यात बरं का. तर ते लगेच दुसऱ्या दिवशीच व्यापारी आले आणि बोलतात एकदा व्यापाऱ्याचा हात लागला का करडाची वाढ होत नाही. तर असं करडाची वाढ होत नाही, मग आता जाऊ दे म्हणून ती करडं आम्ही सहा महिन्याची असताना देऊन टाकली पंचवीस हजाराला. पण हे आत्ता आमचे जवळपास सहा बोकडे आहेत आणि तीन पाठी आहेत त्याच्यात, असे नऊ जण आहेत टोटल. तर आम्ही त्याच्यातले शेळ्या तर पाळणारच आहेत आम्ही करडं, पण ते जे बोकडे आहेत ना ते आम्ही जवळपास आमच्या फकड्यासारखे मोठे करूनच विकणार आहे. आणि ते असे आम्ही म्हणजे आमची इच्छा तर अशीच आहे ते लागवडीत विकले जावा, ते खाटकाला नाही विकले जावा, लागवडीसाठी लोकांनी न्यावा म्हणून आम्ही थोडं त्यांना मजबूत करून विकण्याचा प्रयत्न करू. पण बघू आता काय होतंय. हे कागद आमच्या इथं हवा खूप येते ना, कागद सारखं इकडं सरकतोय. आणि तुम्ही विचारताय तुमचं गोट फार्म कुठे आहे, तर आमचं गोट फार्म म्हणजे आमचं शेळीपालन ना, आम्ही राजगुरुनगर खेड पुणे इथं राहतो. आणि हो, तुम्ही सांगताय व्हिडिओ एडिट करून टाकत जा, तर मला वाटतंय मी सुरुवातीपासनं जे आहे ते जसंच्या तसंच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एडिट करून असं मी काय त्याच्यात टाकणार वेगळं एडिट करून, जे काय माहिती देते व्यवस्थित सांगते, लोकांना आवडते, ती लोकं अजून प्रश्न विचारून अजून नवीन माहिती विचारतात. मला इतकंच बास वाटतंय. पण thank you तुम्ही इतकं म्हणजे सांगितलं, एवढी मोठी कमेंट करून असं कर तसं कर. पण खरंच मला एडिट म्हणजे काय करू मी याच्यात एडिट सांगा, कट आता म्हणजे काय करणार याच्यात एडिट करून. तरी मी थंबनेल लावते आता त्या व्हिडिओमध्ये मी कशाची माहिती दिली त्याविषयी मी मस्त एक थंबनेल बनवून लावती आहे. तर मला वाटते बास इतकंच.
आणि कोणीतरी कमेंट केलेली, मी नाव नाही वाचलेलं, तू पण मदत कर ना. तर बरोबर आहे मित्रांनो, मी व्हिडिओ टाकतानाच बघा मिरच्या लावलेल्या व्हिडिओ टाकली, ती अशी कट्स कट्समध्ये टाकलेली आहे. मी सुद्धा माझ्या आईला काम करण्यात मदत करत होते आणि मी थोड्या थोड्या व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोड्या थोड्या व्हिडिओ शूट केल्या होत्या आणि मग नंतर मी संध्याकाळी एडिट केल्या होत्या, त्या मर्ज केल्या होत्या तिन्ही तीन व्हिडिओ आणि मग मी त्या टाकल्या होत्या.
मित्रांनो, खरंच माझी मुलं खूप मदत करतात म्हणून मी इथपर्यंत आहे. त्यांचा सपोर्ट नसता तर मला हे नाही. त्यांना जसं जसं टाईम भेटतो तसं तसं ती मदत करतात. आणि मुलगी माझी खरंच मला खूप सपोर्ट करते. घरातली सगळं जवळजवळ सगळी कामं तीच करते. फक्त सकाळचे डबे मी बनवते, नाही तर संध्याकाळी स्वयंपाक विपाक, परत शेळ्यांचं, प्लस मला कुठं जायचं असलं तर तीच बघते. त्यामुळं असं तुम्ही बोलू नका कमेंटमध्ये की तू पण मदत करते. तिच्या सपोर्टमुळंच मी इथपर्यंत आहे आज. आणि हे एक माणूस करू शकत नाही, जेव्हा घरच्यांचा सपोर्ट असतो ना तेव्हाच माणूस करू शकतो. आता कामाला जातात मुलगा आणि ते मग ते संडेचं असतात ना त्यावेळेस मला मदत करतात. आता हा कडबा कडबा काढला समजा मी तिथं, तरी पण माझ्या मिस्टरांनी तो त्यांना जसा टाईम भेटेल तसा बांधला, मग मुलांनी आणि त्यांनी आणून टाकला, घरी रचला. हे मी एकटी करू शकत नाही, म्हणून सगळेकून सगळे मला सपोर्ट करतात. त्यामुळं असं समजू नका की नुसतंच व्हिडिओ काढते आणि हे करत नाही. आणि काम करत असलं ना त्या माणसाला थोडं जर चुकून कोणी काय बोललं ना तर राग येतो. असं खरंच प्लीज बोलू नका. आणि हे परिवाराच्या सपोर्टशिवाय होऊ शकत नाही, हे पण लक्षात घ्या.
ठीक आहे मित्रांनो, मला खरंच वाईट वाटलं होतं, म्हणजे मला ना असं कोण काय बोललेलं सहन होत नाही आधीच. आणि तू पण काम करणं, म्हणजे मी जर काम करत नसते तर मी तुम्हाला पूर्ण लाईव्हच सगळं दाखवलं असतं ना, पण मी काम करत होते, माझ्या बोटाला कापलं तरी मी करत होते, पण तुम्ही अशा कमेंट करता. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायला पाहिजे होती कमेंट करायच्या आधी. अजून तुमचे काय प्रश्न असतील तर मित्रांनो विचारत जा. आणि आमच्याकडे टोटल किती शेळ्या आहेत तर बघा, हे आमचे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ सात शेळ्या, हा आठवा बोकडा, प्लस तिकडं आमची नऊ करडं आहेत, त्या नऊ करडांमध्ये सहा बोकडे आणि तीन पाटी आहेत, असे आमचे एवढे टोटल जण आहेत.
सात शेळ्या आहेत टोटल. किती आहे म्हणजे ह्या सात पाठी, आठ नऊ दहा, दहा माद्या आहेत आणि सात नर आहेत.
तर अशी एवढी आमची टोटल संख्या आहे आणि ती फक्त आमच्या ह्या लक्षीमुळे, आमची फक्त ही लक्षीच आणली होती, आता तिच्यामुळे एवढे जण आहेत.
ती आजी आहे सगळ्यांची. <laughs> आणि ह्यावेळेस तिने ती दोन दोन हे देते करडं, पण ह्यावेळेस तिने तीन बोकडे दिलेत पहिल्यांदाच. आणि हे आमच्याकडं तिचं चौथं येते.
म्हणजे तिने चौथ्या हाताला तीन बोकडे दिलेत आणि तिन्ही पण एकदम मजबूत आहेत. असं नाही की कुपोषित वगैरे असं नाही आहेत, एकदम चांगले बोकडे आहेत.
हा, आणि हिचे पण आहे ना जे पिल्लं असतात ना ते एकदम मजबूत असतात आणि खायला ना तिच्यासारखेच असे म्हणजे काही पण खातात.
हावरी असतात हावरी.
हा, आता बघा त्यांच्या पुढं आहे पण ह्या दोघीं पुढं हे दोघी खायला तसेच आहेत.
<laughs>
ही पण फार चटर मटर सगळं खाऊन घेतात. आणि हे तुम्हाला वाटतं ना हे आम्ही पिल्लांचं उष्ट जेव्हा सकाळचं आहे ना हे टाकतो आणि ह्याच्यातलं मग ते थोडंफार खातात आणि बाकीचं मग मी पेटून देते.
बघ ती कशी त्याच्यात बसायची तिला. ठीक आहे मित्रांनो, आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला कमेंट करत जा, व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि मग कमेंट करत जा आणि चांगल्या पॉझिटिव्ह वाटतील मनाला अशा कमेंट करत जा. कारण खरंच आहे, मी सुरुवातीला फक्त रील्स अपलोड करत होते, मी मग एक दोन व्हिडिओ टाकल्या, तुम्ही इतका छान रिस्पॉन्स दिला म्हणून मला असं थोडी अशी इच्छा वाटायला लागली का चल आपण हे करतोय तर दाखवूया व्हिडिओमध्ये, म्हणून मी व्हिडिओ काढते मित्रांनो. बाकी आम्ही आमचं जे काम करायचं आहे ना ते करतोच, आम्ही आमच्या आईवडिलांना मदत करतो आणि जितकं होईल तितकं आम्ही सगळं करतो.
बस बस त्याच्यात.
तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि मग कमेंट करत जा, बरोबर. तुम्ही कमेंट कशावरनं केली असेल ती मी आधी बोलले होते का मम्मी आणि पप्पांचं चालूच आहे ओढायचं त्याच्यावरनं, पण त्याच्या आधी माझा भाऊ ओढत होता, मी खुरप्यानी अशी माती काढून देत होते, जशी माझी मम्मी देत होती ना व्हिडिओमध्ये तसंच मी करत होते.
अगं बाब्या, अजून गवत कापून आणायचं बाब्या आपल्याला, अजून गवत कापून आणायचं.
तर म्हणजे व्हिडिओमध्ये येत नाही, मला आवडत नाही म्हणून मी येत नाही. आणि मला व्हिडिओ काढायला का आवडते, कारण तुम्ही बघताय ती व्हिडिओ आवडीने, म्हणून मला व्हिडिओ काढायला आवडते. तर प्लीज तुम्ही पूर्ण बघत जा व्हिडिओ आणि मग तुमचं सजेशन देत जा, तुमच्या कमेंट्स करत जा. आणि मी तुम्हाला म्हणजे एक विनंती करते की फक्त पॉझिटिव्ह कमेंट्स करत जा. बाकी तुम्हाला जर व्हिडिओ नाही आवडली माझी, नाही तुम्हाला माझं बोलणं आवडलं तर तुम्ही व्हिडिओ स्किप करत जा, बघत नका जाऊ. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.